बरो मला असं वाटत तितक्या तीन टिक्डाला महत्वा मिळा तेवढे मी तसं नाहीये म्हणजे मित्रांना एक अपेक्षा आहे की तुमच्या सगळ्यांच्या मनात आहे

अंस बंद भाग भारतीय यांचा वाढदिवसाचा एका आठवड्याकडून जोरदार टाळा झाला पाहिजे काढदिवस आहे त्याच्या वाढदिवसासाठी एक कर्तव्य कार्यकर्ता ते नगरसेवक जनसेवक जनता आरोप जनता दोन दिवस युवक वर्ग सर्व मासा भगिनी पूर्ण आदरणीय व्यासपीठ आज माझ्या भागातून शहरातून पेठेतून जो युवक वर्ग आला त्याबद्दल सर्वप्रथम मी या युवक वर्गाचं त्याच्या आधारे कारण का मला वाटतं कळतंय आहे पहिल्यांदीच पहिलीच वाढदिवस हा दरवर्षी इतका पाऊस असतो तरी सुद्धा युवकांची संख्या सर्व नागरिकांची संख्या ही जास्त असते आज जस निसर्गानं तुमच्या साथ दिली की बघा पाऊस नाहीये आणि पहिल्यांदीच माझा वाटत मला पावसाचा आपल्या आशीर्वादाने हा साजरा होतोय आपण बघूय साजरा होतोय त्याबद्दल मी आपण येत्या आल्यामध्ये धन्यवाद देतो आपल्या सर्वांचे लाडकी नेते श्रीमंत छत्रपती आमदार शिवंद्रसिंह राजे भोसले यांच्याही सुभेटाद्वारे आल्या अधिवेशन चालू आहे तेव्हा बाळासाहेबांना घेणं काही जमलं नाही बाबांच्या आशीर्वादाने शुभेच्छा कायम बरोबर म्हणजे आज हे त्यांनी वाटप नियोजन केलं हे नियोजना राजेंद्र प्रतीक निले असंख्य जे शिले झाले त्या रेडला उभं करण्यासाठी त्यांनी खूप धडपड केली माझ्याकरीकडे नाव देखील राहून जात त्यांसो तुम्ही बघा मला माफ करा का तुमचे एक दिवस सतत वाढत जाते असते त्याबद्दल मी सर्वांचा धन्यवाद देतो दुसरा विषय की आज युवकांनी सर्वांनी मिळून हे वगैरे शहरात लावले बरीच चर्चा उलट सुरू होती की बाबा काही नक्की विषय काय एक सांगायचं म्हणजे महत्वाचं की जे चांगलं केलं असत ते चांगलं बऱ्याच जणांनी मला विचारलं की बाबा भैया एक नगराध्यक्ष अजून पोटला आहात का नगराध्यक्षाच्या चांगल्या पद्धतीला आपण जे आपले मार्गदर्शक आहेत आपल्या सर्वांचे नेते बाबा राहते यांच्या नेतृत्वाच आपण आयुष्यवर काम करणार आहोत बाबा जे सांगतील आपण जाणार आहोत आज पुन्हा एकदा मी सर्व युवकांचे सर्वांचा आभार आहे की आपण माझ्या वाढदिवसाने धन्यवाद म्हणजे माझ्याकडून कधीही कसलीही मदत नेहमी दोन्ही कुटुंब दोन्ही परिवार हा सातारा शहराच्या युवकांच्या नागरिकांच्या नेहमी मदतीला थांबून गेलेला आहे त्याचप्रमाणे आज बाबाराजे यांचं ऐकाय नसले तरी बाबांचं जेवढं आपण कौतुक करू तेवढं कमी नाही कारण का तुका सगळेजण सांगायच पण अडचणीत आणि कायम एक वडीलधारी म्हणून एक मित्र म्हणून बाबांनी आपल्या खूप मला साकार्य केलंय की एक कुटुंबासारखं बाबाराजेंनी माझं लक्ष ठेवलं येणाऱ्या संकटाला नेहमी बाबांनी खूप साकार्य केलंय आणि आज जे युवा आहे जसं युवकांचं माता अभिन्य आहे तसंच हे सगळ्यात जास्त श्रेय म्हणजे आपल्या सर्वांचे लटकी नेते बाबाराजे यांचे कारण कामगार करताना खूप आणि अडचणी येत असतात आता माझा थोडासा माझ्या ओढा एक दुर्घटना घडलेली ऍक्सिडेंट त्यामध्ये ते आपण युवजी जखमी करतात त्यात थोडस विरोधकांनी त्या माणसाला माझ्या विरोध तक्रार करायला सांगितली त्या तक्रारीच ते काही तथ्य नव्हतं माझं काम आहे की मला जिथं कोणी त्या ठिकाणी जाणं हे माझं काम आहे आज आपण सर्वजण इथे उपस्थित राहिले म्हणजे कामाची माझ्या खूप पावती मला मिळते आपल्या सर्वांच्या आशीर्वादाना आज वाढदिवस माझा साजरा झाला आपण सर्वांनी किंवा आशीर्वाद केले त्याबद्दल सर्वांचा धन्यवाद कुणाचं नजर चुकीनं माझ्या तोंडातून नाव घ्यायचं राहिलं असतं तर मोठ्या मनानं माफ करावं आणि आपण इथं आल्याबद्दल धन्यवाद थँक्यू जय हिंद जय महाराष्ट्र जय